घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
Chalo Udgir, Chalo Udgir, Chalo Udgir. देशाचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व माननीय अमित भैया विलासराव देशमुख साहेब यांची उदगीर येथे जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता जिल्हा परिषद मैदान उदगीर.
महाराष्ट्राचा हुंकार, थरथर दिल्लीचा दरबार, सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय सुधाकर संग्राम भालेराव यांच्या प्रचारार्थ माननीय शरदचंद्रजी पवार साहेब व या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय अमित भैया विलासराव देशमुख साहेब यांची जाहीर सभा होणार आहे.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
तरी आपण सर्वांनी या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. लक्षात ठेवा, शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता जिल्हा परिषद मैदान उदगीर. जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा.